तिथं तिथं चर्चा तुमची हो, नावाला तुमच्या डिमांड आली.
DJ.
ओ ओ शेठ, तुम्ही ना, ओ शेठ, तुम्ही माणूस हाय लय ग्रेट.
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेंडिंग सॉन्ग ओ शेठ या सॉन्गवरती आपण स्टेटस क्रिएट करणार आहोत. जसं की तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितलाच असेल, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तिथनं जाऊन डाउनलोड करून तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही इथे मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे की तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे, लगेच जॉईन व्हा. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण तुम्हाला पर्सनली काही बोलायचे असेल किंवा काही क्वेश्चन विचारायचे असेल तर तुम्ही सिम्पली आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला लगेच स्क्रीनवरती दिसत आहे, लगेच फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले अजून पण तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर जी घंटा येईल तिला तोडाफोडा काही पण करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब झालंच पाहिजे, कारण की आपल्या व्हिडिओच्या जे मटेरियल असतं त्याला कुठेही पासवर्ड दिलेला नसतो, तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर इथं प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे आणि 3 नंबरचं 1.1चा हा रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं, एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर याची जी लेंथ थोडीशी पुढे घ्यायची. पुढे घेतल्याच्या नंतर सिम्पली आपल्याला सगळ्यात पहिले इथे ॲडिओचं ऑप्शन दिसत असेल, या ॲडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲडिओच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला ज्या पण फोल्डरमध्ये आपला ॲडिओ असेल तो ॲडिओ आपल्याला इथनं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर सिम्पली मी ॲडिओ सिलेक्ट केलेला आहे. ॲडिओ सिलेक्ट केल्याच्या नंतर करायचं काय, इथं बघू शकता लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. सगळ्यात पहिले बघू शकता हा वाला जो व्हिडिओ आहे ॲड करायचा आहे. कैचीच्या साईडच्या ऑप्शनवरती इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे, याला असं झूम करून टाकायचं आहे. इथं बघू शकता या ऑप्शनवरती क्लिक करून झूम करायचं आहे आणि याला थोडंसं या व्हिडिओवरती क्लिक करून असं याला स्क्रॉल करायचं आहे खाली, ओके करायचं आहे. त्यानंतर जेणेकरून हे मध्यमभागी होऊन जाईल. ठीक आहे, थोडंसं वरती पण स्क्रॉल करू शकता, एकदम परफेक्टपणे ॲडजस्ट करायचं आहे अशा प्रकारे.
त्यानंतर यावरती एक ॲडिओ आहे, तो ॲडिओ आपल्याला इथं ॲडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आणि तो ऑडिओ ऑफ करून टाकायचा आहे. ठीक आहे, ऑडिओ ऑफ केल्याच्या नंतर इथं बघू शकता आपल्याला बीटनुसार जे ऐकून घ्यायचं आहे थोडंसं, तर बॅकग्राऊंडची जी लेंथ आहे थोडीशी कमी झालेली आहे बघू शकता. इथं तुम्हाला बॅकग्राऊंडची लेंथ अशा प्रकारे थोडीशी पुढे घेऊन टाकायची. ठीक आहे, इथं तुम्हाला दिसतच असेल. ठीक आहे, अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, इथं मीडियाचा ऑप्शन दिसत असेल बघू शकता. मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर इथनं तुम्ही तुमचे फोटो यूज करू शकता. मी व्हिडिओमध्ये विनायक माळीचे फोटो यूज करतोय. ठीक आहे, तर तुम्ही तुमचे फोटो यूज करू शकता जे तुमच्याकडे असेल ते. ठीक आहे, तर इथनं फोटो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे, 4-5 फोटो सिलेक्ट करायचे. जसं की बघू शकता मी ॲड केलेले. त्यानंतर करायचं काय, इथं तुम्हाला पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, याला इथं काचेच्या साईजच्या ऑप्शन दोन याला असं फुल्स करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर जेवढे पण फोटो आहे अशा प्रकारे तुम्हाला झूम करायचे, परफेक्टपणे मॅच करायचे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे, कारण की हे जे फोटो आहे बीटनुसार आपल्याला मॅच करायचे. इथं बघू शकता अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो यूज करू शकता भावांनो. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर आता आपल्याला बीट ऐकायची आहे. ठीक आहे, इथनं पुढं आपण बीटनुसार मॅच करूया. तर बघू शकता इथनं जी आपली बीट सुरुवात होती, तर आपल्याला थोडंसं याचं जे सॉन्ग आहे पुढला जो पार्ट आहे थोडासा कट करायचा आहे. ठीक आहे, जेणेकरून आपले बीटनुसार एकदम परफेक्टपणे मॅच होऊन जाईल. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर इथं पहिली बीट निघते. ठीक आहे, बघू शकता इथं पहिली बीट निघल्याच्या नंतर इथं दुसरी बीट सुरुवात होते, बघू शकता. आणि इथं आपल्याला कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती करून समोरची पार्ट कट करायचं. त्यानंतर पुढली बीट ऐकायची. तर बघू शकता इथं एक बीट आहे. ठीक आहे, इथं एक बीट आल्याच्या नंतर इकडं पण आपल्याला असं समोरील पार्ट कट करायचा आहे. त्यानंतर इथं एक बीट आहे, बघू शकता इथं एक बीट आहे. ठीक आहे, अशा प्रकारे याचा समोरील पार्ट कट करायचा आहे. त्यानंतर इथं एक बीट आहे, तुम्हाला बीट दिसत असेल थोडंसं झूम करायचं आहे भावांनो, किंवा तुम्ही सेकंद पण बघू शकता, मी किती किती सेकंदाला कट देतोय ते पण बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर इथे एक बीट आहे, बघू शकता भावांनो मी जशा प्रकारे कट करतोय तशा प्रकारे. थोडेसे अजून आपल्याला फोटो ॲड करायचे, त्यासाठी मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर इथनं आपल्याला अजून फोटो ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, तर मी दुसरे फोटो ॲड करून घेतो. जसं की माझ्याकडे विनायक माळाचे कमी फोटो आहे, तुम्ही तुमचे जेवढे फोटो असतील तेवढे फोटो तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, तर आता हे फोटो पण आपल्याला झूम करून घ्यायचे परफेक्टपणे. ठीक आहे, अशा प्रकारे झूम करायचे.
झूम करून घ्यायचे भावांनो, जेणेकरून व्हिडिओ एकदम प्रोफेशनलपणे दिसेल आणि टाईम लागला तर लागू द्या, काही प्रॉब्लेम नाही, काही हरकत नाही. बघू शकता अशा प्रकारे. तर बघू शकता आपल्याला इथं 14 सेकंद 7 पॉईंटपर्यंत आपल्याला कट मारून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे बीटनुसार, ठीक आहे. त्यानंतर जे पुढले फोटो आहे ते आपल्याला कट करून टाकायचे, कारण की पुढं जे आपल्याला स्पीडवरती फोटो ॲड करायचे, ठीक आहे. त्यासाठी करायचं काय, तर तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये येते आणि वरली जी क्लिप आहे तुम्हाला 0.5 ठेवायची, ठीक आहे. खाली फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करू शकता किंवा ओके करून टाकायचं, ठीक आहे. त्यानंतर करायचं काय, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर जिथपर्यंत आपला सॉन्ग आहे तिथपर्यंत आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. तर जसं की मी आता बघू शकतो इथं पूर्ण फोटो सॉन्ग जिथपर्यंत आहे तिथपर्यंत फोटो ॲड करून घेतो, ठीक आहे. तर तुम्हाला पण अशा प्रकारे जिथपर्यंत सॉन्ग आहे तिथपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं भावांनो तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे आपले सगळे फोटो ॲड झालेले आहे. त्यानंतर करायचं काय, आपल्याला पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं, इथं क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. बघू शकता पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे, Call Me Dj ह्या इफेक्टमध्ये यायचं आहे. हा इफेक्ट तुम्हाला जर डाउनलोड करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, काइनमास्टरमध्ये कसा ॲड करायचा आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ मिळून जाईल. Call Me Dj हा इफेक्ट काइनमास्टरमध्ये कसा ॲड करायचा आहे, ठीक आहे. तर आपल्याला 1 नंबरचा इफेक्ट इथं ॲड करायचा आहे, ठीक आहे. 2 नंबरच्या वरती क्लिक करायचं आहे आणि यामधला पण आपल्याला 1 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. तर हे फोटो तुम्हाला इथं बघू शकता खाली गेलेले आहे, ते तुम्हाला हा इफेक्ट ॲड करायच्या नंतर परफेक्टपणे मॅच करून घ्यावं लागेल. असं स्क्रॉल करायचं आहे, बघू शकता आता परफेक्टपणे झालेला आहे. हा पण फोटो आपल्याला असं थोडासा वरती घ्यावा लागेल, ठीक आहे. बघू शकता हा पण मॅच झालेला आहे. त्यानंतर इथं दोनच फोटोवरती हा इफेक्ट ॲड करायचा आहे Call Me डीजेमधला. तर बघू शकता यामध्ये आपल्याला अजून एक 3 नंबरच्या फोटोवरती ॲड करायचा आहे, ठीक आहे. 3 फोटोवरती इफेक्ट ॲड करायचा आहे हा Call Me डीजेमधला. हा जो इफेक्ट आहे फक्त 3 फोटोवरती ॲड करायचा आहे, ठीक आहे. नेक्स्ट 1 नंबरचे 3 फोटो याला थोडंसं वरती सरकवायचं आहे. त्यानंतर करायचं काय, इथं आपल्याला या फोटोवरती क्लिक करायचं आहे. पुढल्या इथं क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे, ठीक आहे. इन ॲनिमेशन बघू शकता, इथं इन ॲनिमेशनवरती क्लिक केल्याच्या नंतर यामधलं तुम्हाला 29 नंबरचा ॲड करायचा आहे, ठीक आहे. 29च्या नंतर पुढं तुम्हाला 30 नंबरचा ॲड करायचा आहे इन ॲनिमेशनमधलाच बरं का. बघू शकता तुम्ही इथं 30 नंबरचा ॲड करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जाऊन तुम्ही बघू शकता जसं मी सिलेक्ट करतोय तसंच 31 नंबरचा. त्यानंतर बघू शकता पुढं पण जसं की मी ॲड करतोय त्या प्रकारे तुम्ही बघू शकता. व्हिडिओ थोडा मोठा होतोय, होऊ द्या, पण शेवटपर्यंत बघा भावांनो, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक स्टेप जे परफेक्टपणे समजेल, ठीक आहे. तर अजून आपल्याला एका फोटोवरती क्लिक करायचं, जेवढे आपले फोटो जे बीटनुसार आहे त्या फोटोपर्यंत आपल्याला ॲड करायचे, ठीक आहे. 35 नंबरचा ॲड करूया अशा प्रकारे. आता इथला बीट फास्ट होते, बघू शकता.
इथनं बीट फास्ट होते तर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर परत क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे, इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इन ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर इथं तुम्हाला 28 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. जेवढे पण आपले फोटो आहेत त्या सर्वांवरती फक्त आणि फक्त 28 नंबरचा आता ॲड करायचा आहे. लास्टपर्यंत तुम्हाला ॲड करायचा आहे 28 नंबरचा. ठीक आहे, मध्ये एक बीट आहे तिथं पण मी तुम्हाला सांगतो भावांनो, त्याआधी आपल्याला जिथपर्यंत आपली ती बीट येत नाही तिथपर्यंत 28 नंबरचा ॲड करायचा आहे. तर मी सिम्पली ॲड करून घेतो जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त मोठा नाही होणार, थोडासा व्हिडिओ स्टॉप. त्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला 21 सेकंद 7-8 पॉईंटपर्यंत यायचं आहे. त्यानंतर इथं या फोटोवरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला 5 ते 6 फोटोवरती भावांनो Call Me DJ मधला 1 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर सिम्पली बघू शकता मी जसं ॲड करतोय 1 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे तुम्हाला 5 फोटोवरती. ठीक आहे, तर जसं बघू शकता 5 किंवा 6 फोटोवरती तुम्ही बीटनुसार ऐकून घेऊ शकता Call Me DJ मधला 1 नंबरचा इफेक्ट. ठीक आहे, जसं मी ॲड करतोय बघू शकता. आणि इथं परत आपली जी बीट आहे ती फास्ट होते तर आपल्याला परत तोच इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, इन ॲनिमेशनमधला. ठीक आहे, पुढे पण आपल्याला पहिले 5 ते 6 फोटोवरती हा इफेक्ट ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर करायचं काय, इथं बघू शकता भावांनो आपल्याला व्हिडिओची फोटोची जी लेंथ आहे कमी करायची अशा प्रकारे बघू शकता. जसं मी कमी करतोय एवढी तुम्हाला कमी करून घ्यायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे जेवढ्या फोटोवरती आपण इफेक्ट ॲड केलेला आहे जेणेकरून इथं हा इफेक्ट परफेक्टपणे मॅच होऊन जाईल. ठीक आहे, तर आपण एकदा ऐकून घेऊया परत परफेक्टपणे मॅच झालेला आहे का, बघू शकता. तर इथनं आपल्याला 23 सेकंदापर्यंत राईट ते इफेक्ट ॲड करायचा आहे Call Me DJ मधला. परत आपल्याला इन ॲनिमेशनमधला आपल्याला 28 नंबरचा ॲड करायचा आहे. ठीक आहे, जिथपर्यंत आपले जे फोटो आहेत तिथपर्यंत. आणि हे फोटो तुम्हाला असे जास्त झूम झालेले असेल तर अशा प्रकारे तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यावं लागतील. ठीक आहे, आणि पुढं आता जेवढे पण फोटो आहेत त्यावरती आपल्याला फक्त आणि फक्त लास्टला इन ॲनिमेशनमधला 28 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. तर मी ॲड करून घेतो. तर मी सगळ्याच्यावरती ॲड केलेला आहे. त्यानंतर करायचं काय, इथं आपल्याला बघू शकता जिथनं आपला पहिला फोटो निघतो तिथे यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक फिटनेट PNG दिलेली आहे, ती PNG add करायची, कैची साईडच्या ऑप्शनला फुल स्क्रीन करायचे आणि इथं परफेक्टपणे चेक करायचं आहे एकदा. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक शेट नावाची टेक्स्ट PNG दिलेली आहे, ती PNG तुम्हाला इथं खाली ॲडजस्ट करायची. बघू शकता अशा प्रकारे थोडीशी इकडे आलेली पुढं ती, तर आपल्याला करायचं काय, इथं झूम करून अशी इकडं स्क्रॉल करायची थोडीशी पुढं. ठीक आहे, जेणेकरून ती आपली त्या याच्यावरती येणार नाही. ठीक आहे, इथं बघू शकता अशा प्रकारे आपल्याला याला थोडंसं पुढं स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता या व्हिडिओला एकदम परफेक्टपणे मॅच होईल अशा प्रकारे. ठीक आहे, इथं तुम्हाला हा व्हिडिओ झूम करायचा आहे जेणेकरून परफेक्टपणे मॅच होऊन जाईल. ठीक आहे, तर बघू शकता इथं अशा प्रकारे मॅच करायची. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला इथनं एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ, कैची साईडच्या ऑप्शन याला फुल स्क्रीन करायचं आहे. बॅक यायचे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आणखीन एक मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ब्लॅक स्क्रीनच व्हिडिओ आहे आणि याला कैची साईडच्या ऑप्शन फुल स्क्रीन करायचं आहे. बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, आपल्याला याला जी साईज थोडीशी कमी करायची आहे. एक नंबरला आल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक बॉर्डर पेन दिली आहे, ती बॉर्डर पेन जी ॲड करायची. कैचीच्या साईडच्या ऑप्शनला फुल स्क्रीन करायचे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर ओके करायचं आणि ओके केल्याच्या नंतर हिची जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक Logo ॲड करायचा आहे, जो तुमचा Logo असेल. ठीक आहे, तुम्हाला जर Logo बनवता येत नसेल तर मी व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही Logo कसा बनवू शकता, तर तो व्हिडिओ बघून पण तुम्ही Logo बनायला शिकू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, चेक करू शकता भावांनो, जर तुम्हाला Logo बनवता येत नसेल तर. त्यानंतर आपल्याला करायचं काय, यात जे दोन्ही टेक्स्ट आहे यांची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो की कसा बनलेला आहे. तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर इथं तुम्हाला शेअरच्या अकाउंटवरती क्लिक करायचं आणि हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर चला भेटूया नवीन एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.